Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
बदलापूर येथे निष्पाप मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराचा जिंतूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करून तहसीलदार जिंतूर यांना निवेदन सादर. दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिंतूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने बदलापूर येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच तहसीलदार जिंतूर यांना निवेदन सादर करण्यात आले. सदर निवेदनामध्ये असे नमूद केले आहे की महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी घटना बदलापूर येथे घडली आहे. सदरील घटना निंदनीय आहे. शासन लाडकी बहीण योजना व इतर योजना राबवून आपापल्या पक्षाला मतदान कसे घेता येईल एवढेच काम करत आहे आणि दुसऱ्या बाजूला बदलापूर सारख्या घटना घडत आहेत. महाराष्ट्रात यापुढे अशा घटनांना आळा बसण्यासाठी कायद्यात तरतूद करून सदरील घटनांमधील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्याचा कायदा तयार करण्याचे आवाहन देखील सदर निवेदनात केले आहे. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव सुरेश नागरे, काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष परभणी नानासाहेब राऊत, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र नागरे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी सेल केशवराव बुधवंत, शहर अध्यक्ष बासू पठाण, जिंतूर सेलू विधानसभा अध्यक्ष राम घुगे, माजी नगरसेवक उस्मान पठाण, माजी नगरसेवक जम्मूभाई, महिला तालुका अध्यक्ष लक्ष्मी राठोड, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष जाबेर मुल्ला, काँग्रेस नेते नागसेन भेरजे, अर्जुन वजीर, संजय राठोड, अनिल सूर्यवंशी, वाजिद कुरेशी, नानासाहेब निकाळजे, विष्णू घुगे, ऋषिय मुसळे, गोविंद घुले, माजी नगरसेवक संतोष आंधळे, दिलीप माघाडे, पप्पू टाकस, कुबेर हुलगुंडे, सुधाकर दराडे, रवी पवार, मनीषा पळसकर, मिराज कुरेशी, ई काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. जिंतूर तालुका प्रतिनिधी अहमद शेख.
कोणत्या तरी मंत्री महोदयांनी फोन करून सांगितलं की कंप्लेंट घ्यायचं नाही आणि म्हणून तीन दिवस लावले. त्याच्यामुळे बदनापूरमध्ये एवढे सर्व लोक रस्त्यावर उतरले आणि हा आक्रोश पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटला नाही, पूर्ण भारतामध्ये पेटलेला आहे आणि हे चुकीचं आहे. असंच आम्ही निवेदन इकडे दिले की जिंतूरमध्ये पण अशा घटना होत आहेत, तर तुम्ही तहसीलदारला आम्ही सांगितलं की जेवढे इकडे निमशासकीय या जेवढे शासकीय वसतिगृह आहेत ते कर्मचाऱ्यांचे सर्व रेकॉर्ड मागून घ्या आणि आपल्याकडे रेकॉर्ड ठेवा. कोणाकडे क्रिमिनल बॅकग्राऊंड असेल तर त्या त्वरित त्या शाळेवर कारवाई करण्याचे तुम्ही आदेश काढा, अशी त्यांना विनंती केली आहे. आणि महाराष्ट्र आज हे सरकार हे फेल गेलेले आहे. महाराष्ट्रांना महिलाचं स महिलांना कोणतं संरक्षण देत आहेत, लहान मुलांना संरक्षण देत नाही आहेत, इकडले शेतकऱ्यांना कोणतंही मदत करत नाहीत. फक्त त्यांना राजकारण करायचे आणि फक्त त्यांनी पैसे वाटायचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. लोकांना दिशाभूल करत आहे महाराष्ट्र शासनाची जनतेची. आणि आम्ही सर्व काँग्रेस वतीने आम्ही या सरकारचा निषेध करत आहोत.
बहिणी सगळ्या बदलापूरमधल्या असे सगळ्या महाराष्ट्रामधल्या बहिणी सगळ्या भयभीत आहे. आणि सरकार काय करत आहे? सरकारनं एवढंच सांगणे, सरकार सरकार म्हणता अं, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण सांगता, पण लाडकी बहिणाचं आम्हाला लाडकी बहिणीचं नको साहेब, आम्हाला आम्हाला फक्त आमचं सुरक्षणासाठी आम्हाला क- कोणीतरी हवे. आम्हाला घराच्या बाहेर निघायचं, आम्ही भयभीत महिला. आज अं, मुली तिथं म्हणजे रस्त्यावर उतरताना सगळ्या महिला भयभीत व्हायल्यात आणि सरकार म्हणते आमची लाडकी बहीण, आम्हाला लाडकी बहिणीचं आम्हाला दीड दीड हजार नको आम्हाला, आम्हाला फक्त आमची सुरक्षा, आमची आमच्या पाठीशी आम्हाला कोणीतरी असे रक्षक अ, पोलीस अ, वारंवार आम्हाला हवे असं सरकारनं विनंती आहे. बस दोन.
सरोदे साहेब यांना बदलापूर प्रकरणासंदर्भात निवेदन दिलं. गेल्या सहा महिन्यापासून या महाराष्ट्रात अतिशय दुर्दैवी अशा घटना घडू लागल्यात. या घटना घडू नये यासाठी मला वाटतं विद्यमान सरकार अपयशी ठरलेलं आहे. बदलापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, या मोठमोठ्या शहरामध्ये महिलांचे खून होत आहेत, त्यांच्यावर बलात्कार होत आहेत, विनयभंग तर साधी बाब आहे. आणि अशा सगळ्या बऱ्याच ठिकाणी आपण पाहिले की एखाद्या विद्यार्थिनीनं पोलिसाला सांगितलं की मला ह्या गुंडापासून सतत त्रास आहे, परंतु त्या ठिकाणी दुर्लक्ष होतं आहे. आणि अशामुळे ह्या महाराष्ट्रात होऊ घातलेल्या घटना अतिशय निर्दयी येतात, क्रूर येतात आणि मानव जातीला काळ्यामा फासणाऱ्या येतात. तात्काळ याबद्दल दखल ह्या सरकारने द्यावी म्हणून बदलापूर प्रकरणाचा एक नमुना म्हणून या ठिकाणी निवेदन दिलं. बदलापूर प्रकरणात तात्काळ त्या आरोपीला फाशी व्हावी, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे हे न पाहता त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी घडाव्या आणि भविष्यात महाराष्ट्रात असं काही होणार नाही यासाठी कायमचा बंदोबस्त या सरकारनं करावा. तालुका दंडा दंड दंडाधिकाऱ्याला हे सांगितलं की ह्या तालुक्यासह जिल्ह्यामध्ये असा प्रकार घडता कामा नये. येणाऱ्या काळात त्यांनी स संबंधित पोलीस खात्याला अलर्ट करून अशा घटनापासून सर्वसामान्याला दिलासा द्यावा. या महाराष्ट्रातील महिला आज भयभीत झालेली आहे. रस्त्यावर जावा का नाही, घराच्या घराच्या बाहेर पडावा का नाही, घराच्या बाहेर पडलेली महिला सुरक्षित येईल का नाही, असं प्रचंड भीतीचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. ह्या ह्या राजकीय भाग नाही, परंतु हा सामाजिक सलोखा बिघडू नये याच्यासाठीचं निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनावर जर दंडाधिकाऱ्यांनी विचार केला नाही तर तीव्र आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने छेडला जाईल, यात काही दुमत नाही.